उन्हाळी पाऊस झाला आणि वातावरण आहे ना अगदी चेंज झालं. मस्त गरमीमधून थंडाईमध्ये आल्यासारखं वाटलं आणि मिस्टरांची डिमँड होती की वातावरण छान आहे आणि पाहुणेसुद्धा आले होते, त्यासाठी मस्त चमचमीत मटण बनव. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे मी मस्त असं पावसाळ्यामध्ये पिण्यासारखं तर्रीदार मटण. आणि मटण आहे ना बघू शकताय अगदी मस्त चमचमीत आणि झणझणीत झाले. सगळे मटणाचा आस्वाद घेण्यामध्ये इतके गुंग आहेत की वरती बघण्याला सुद्धा कुणाला वेळ नाहीये. तर मिस्टर गेलेले मटण आणायला, तोपर्यंत मी तर रस जो मसाला आहे ना तो करून घेणार आहे. तर त्यासाठी ना कढई ठेवली आहे, त्यामध्ये ना उभा स्लाइस केलेला कांदा घातला. त्या कांद्याचं प्रमाण जर म्हणाल ना तर दोन मोठे कांदे चिरून घेतलेले. आता यामध्ये ना तेल घालणार आहे आणि हा कांदा आहे ना अगदी लालसर होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. जितका कांदा तुम्ही चांगला परतून घेता ना तितकीच रशाला चव चांगली येते. आता जर तुम्हाला जर घट्टसर करायचं असेल ना तर कांदा थोडासा वाढवू शकता. आता मला करायचं होतं ते पातळसर करायचं होतं आणि गावाला बघा थोडंसं आहे ना पातळसर असलं ना की कुस्करून खायला किंवा आहे ना प्यायला आहे ना खूप छान लागतं. आणि सहसा आहे ना जी गावची माणसं असतात ना ती मटणाचा रस्सा पितात आणि कुस्करून खातात, त्यांना जास्त आहे की नाही घट्टसर आवडत नाही. तर माझ्या मिस्टरांना सुद्धा आहे ना जास्त घट्टसर आवडत नाहीत मटणाची तरी कालवणं, तर त्यांच्यासाठी ना मी शक्यतो पातळच बनवते. आता इथं ना एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये काही खडे मसाले घातलेले, तर इथं तमालपत्र घातले, दालचिनी घातली आहे आणि काळी मिरी घातलेली आहे. काळी मिरीने ना मस्त अशी चम खमंग चव येते आणि झणझणीतपणा येतो. आता इथं सुकं खोबरं घातलंय मी. सुकं खोबरं जर म्हणाल ना तर अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेले आणि हे सुकं खोबरं आहे ना आमचं घरचंच आहे, त्याच्यामुळे ना कालवणाला आहे ना तवंग चांगला येतो. आता हे सुकं खोबरं हे सगळे जिन्नस आहेत ना त्याच कढईमध्ये भाजून घेतलेत मी. आणि बघू शकताय कलर जे सुक्या खोबऱ्याचा आहे ना तो सुद्धा मी चेंज करून घेतलेला आहे. अगदीच आहे ना करपू दिले नाहीये, फक्त लालसर करून घेतलेले. आता जे राहिलेलं तेल होतं ना त्यामध्ये एक चमचा अख्खे धणे घातलेले आहेत, पांढरे तीळ घातलेले आहेत आणि ही खमंग फोडणी ना या मसाल्यामध्ये घालायची आहे. त्याच्यामुळे काय होतं मसाल्याला आहे ना चव छान लागते. इथं थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे मी, एक वाटी आहे ना छोटी वाटी लसूण घेतलेला आहे. आणि जे गावची कालवण असतात ना त्यांना लसूण जास्त घालतात, लसणाने आहे ना चव छान लागते. पुदिना घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली. आता इथं अर्ध टोमॅटो घेतलाय कारण वातावरण एकदम चेंज झालेलं आहे. अख्खं जर टोमॅटो घातलं असतं ना तर थोडंसं गरम आणि थोडंसं थंड असं वातावरण आहे, मग काय होतं कालवण लगेच खराब होऊ शकतं. त्यासाठी आहे ना मी इथं अर्धच टोमॅटो घेतलेले. आता मी मागच्या वेळेस जेव्हा आईच्या इथं बघा बनवलं होतं ना तेव्हा आई आहे ना मला खूप छान अशी टिप देत असते मी जेव्हा बनवत असते त्यावेळेस. आता मी इथं एकटीच बनवते, त्यासाठी आहे ना मी माझ्या पद्धतीने बनवते आणि तुम्हाला जर माझी पद्धत आवडली ना तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता इथं बघा सगळा मसाला आहे ना वाटून घेतलेला आहे. आता मिस्टरांनी प्रत्येक वेळेस मला तेच चिरून देतात, पण आज मला सांगितले तूच चिर म्हणून, तर त्यासाठी ना मी इथं विळी घेतलेली आहे आणि हे पहिल्यांदा आहे ना मी मांदं कापून घेणार आहे. आता इथं त्यांनी आहे ना मांदं जास्तच आणलंय बघा, नेहमीच्या आहे ना मटणापेक्षा इथं मांदं जास्त आणलंय, कारण मला पण त्यांनी सांगितलं नाही, तर म्हटलं ठीक आहे मांदं जास्त आहे म्हणून काय झालं, मांद्याचा आपण आहे ना खूप छान उपयोग करू शकतो इथं. आता इथं मांदं आहे ना मी पुढं काय केलंय ना त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. इथं बघा मांदं आणि मटण वेगवेगळे असं चिरून घेतलेलं आहे आणि हे ना मी धुवून सुद्धा घेतलेलं आहे. आता धुतल्यानंतर आहे ना आणि बघू शकताय जे मटण आहे ना ते अगदी ताजं ताजं आहे. ताजं ताजं मटण असलं ना तर शिजतं लवकर लवकर आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता इथं ना मी तीनच चमचे तेल घालून घेतलेले, तेलसुद्धा जास्त घातलेले नाहीये. आणि जे मांदं होतं ना ते आपल्याला आहे ना तेलावर चांगलं परतून घ्यायचंय. जितकं मांदं तेलावर परतून घेताना तितकंच आहे ना कालवणाला तवंग चांगला येतो. आता माझ्या आईच्या भाषेत जर सांगायचं झालं ना तर मांदं चांगलं, ती काय म्हणते, रटरट असं मांद्यातनं आवाज आला ना की मांदं चांगलं तेलामध्ये परतून निघालं असं तिचं मत आहे. आणि तुमचं मत काय ह्यावर ह्या वेळेस ह्या शब्दावर आहे ना ते मला कळवा. आता बघा तेलावर चांगलं मांदं परतून घेतलेले. आता इथं ना मी ते मटण घालून घेतलं. आता मटण इथं मॅरिनेशन करून करत बसलेली नाहीये मी, कारण मटण आहे ना मला तेलावर परतून घ्यायचं होतं. थोडासा वेगळ्या पद्धतीने मिस्टरांना सुद्धा खायचं होतं, तर म्हटलं ठीक आहे. आता मटण मॅरिनेशन न करता मी डायरेक्ट इथं सगळे मसाले आहेत ना तेलावरतीच परतून घेतलेले. इथं ना हळद घातली एक चमचा आणि आहे ना चवीनुसार मीठ घातलेले. आता मी आहे ना शक्यतो मीठ एकदाच घालते, लागलं तर वरून घेता येतं, पण बघा जर कालवण खारट झालं तर काय करणार. आणि काल जे कालवण केलंय ना मी ते जास्त प्रमाणात केले. आणि कसं असतं ना, जितकं आपण कालवण बघा गरम करतो कडवतो तर ते कालवण काय होतं खारट होत जातं, म्हणजे मसाला पूर्ण शिजला जातो त्याच्यामध्ये. त्यामुळे ना मटण शिजत असताना ना मीठ शक्यतो कमी घालायचं. आता इथं जो तयार मसाला होता ना तो घालून घ्यायचा आहे आणि हे मटण चांगलं तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये कोट होईपर्यंत परतून घ्यायचंय. आता इथं बघा मी जे मटण आणि आहे ना मांदं होतं ना त्याचा कलर पूर्ण चेंज करून घेतलेला आहे.
प्रणव, इथल्या बॅलर मध्ये पाईप टाकलाय, तेवढा लक्ष ठेव, नाही तर इकडं बसते करत तिकडं तमाशा होईल आणि बसते तिथला आणि साफ करत.
जितका आहे ना मांदं आणि मटण तेलावर चांगलं परतून घेतात ना तर शिजायला कमी वेळ लागतोच आणि चवसुद्धा खूप छान लागते.
ह्याच्या काय गांडीला न्याटे
तर तुम्ही आहे ना खरंच एकदा या पद्धतीने करून बघा, तुम्ही तुम्हाला खरंच आवडेल. आता इथं ना मी आमचा सातारी साईडचा घाटी मसाला घातलेला आहे आणि हा घाटी मसाला आहे ना मी घरीच तयार करत असते. तर या वर्षी काय मला तो व्हिडिओ टाकायला जमला नाही, पण पुढच्या वर्षी ना मी नक्कीच टाकणार आहे. आणि खरंच आमचा जो घाटी मसाला असतो ना तो खरंच अगदी झणझणीत आणि चमचमीत असतो. तर इथं बघा एक वाफ काढून घेतलेली आहे मी.
सगळ्याची एकदम घाई करून घे मड्यावर माझ्या.
जे मसाले घातले होते ना ते वाफेवर चांगले शिजून निघतात. आता इथं ना पाणी घालायची लवकर गडबड करायची नाहीये, नाहीतर मग काय होतं आपण लगेच पाणी घालतो आणि मटण आहे ना थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये लवकर शिजत नाही. जितकं वाफवून घेताना मटण तितकं चांगलं शिजलं जातं. आता इथं एकदाच मी पाणी घालणार आहे, त्यासाठी आहे ना मोठा टोप ठेवला होता मी आणि या टोपामध्ये ना एकदाच पाणी घालून घेणार आहे. आता यावर आहे ना मी एक उकळी काढून घेणार आहे याला आणि मग अर्ध झाकण ठेवणार आहे. आता जे मसाल्याचं भांडं होतं ना ते भांडं मी आहे ना धुवून यावर पाणी घालून घेतलेले, कारण मसाला मसाल्याचं भांडं आहे ना आपल्याला वाया घालवून द्यायचं नाहीये. तर बघा अर्ध झाकण ठेवलेलं आहे आणि हे चांगलं अर्धा ते एक तास आहे ना असंच मोकळं शिजवून घेणार आहे. तर मी शक्यतो मटण आहे ना कुकरमध्ये नाही शिजवत. कुकरमध्ये शिजवलं ना तर मटणाची चव आहे ना ती थोडीशी वेगळी लागते, असं तरी माझ्या मिस्टरांचं मत आहे आणि माझ्या आईचं सुद्धा असंच मत आहे. जितकं मोकळं मटण चांगलं शिजलं जातं ना तितकी चव चांगली लागते आणि प्यायला सुद्धा खूप छान लागतो असा रस्सा, जसा आपण यात्रेमध्ये पितो ना तसा. तर एकदा करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.